रवा लाडू तोंडात टाकताच विरघळतील असे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बरं, अजिबात दाताखाली कचकच करणार नाहीत, त्यासाठी काय करायचं, पाक न करता हे लाडू कसे करायचे, तेही अगदी पेढ्यासारखे मऊ, दोन बोटाने सहज तुटतील, ज्यांना दात नाहीयेत ते सुद्धा अगदी सहज खाऊ शकतील, इतके मऊ आणि मस्त लाडू कसे करायचे ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त अर्ध्या तासात तयार होणार, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तुम्हाला खूप या व्हिडिओचा उपयोग होणार आहे. या पद्धतीने एकदा रवा लाडू केलेत ना तर नेहमी हीच पद्धत फॉलो कराल. प्रमाणबद्ध रेसिपी शेअर करतीये, चला जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, आपल्याला हे रव्याचे लाडू करण्यासाठी इथे सगळ्यात आधी वाटीमध्ये रवा घ्यायचा आहे. रवा घेताना मी वाटीच्या प्रमाणामध्ये मोजून सांगणार आहे. प्रत्येकाकडे वजन काटा नसतो किंवा मापं नसतात, त्यामुळे असा कोणत्याही घरातल्या वाटीने तुम्ही हा रवा मोजून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला देखील ही रेसिपी करायला सोपं जाईल आणि रेसिपी अजिबात फसणार नाही. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्हाला वाटी घ्यायची आहे. इथे पहा, आपल्याला दोन वाटी रवा घ्यायचा आहे. दोन वाटी रवा का घेतीये ते सुद्धा पुढे सांगणार आहे. तुम्हाला माप अगदी सहज समजावं, नीट लक्षात यावं यासाठी इथे मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. जर एक वाटी रवा घेतला असताना मोठी तर थोडं तुमचं कन्फ्युजन झालं असतं मापामध्ये. तर पहा, आपण ज्यावेळेस दोन वाटी रवा घेतो त्यावेळेस आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. वाट्या सेम ठेवा. जर तुमच्याकडे एकसारख्या वाट्या नसतील तर एका वाटीमध्ये रवा ओतायचा, मोठ्या भांड्यात काढून घ्यायचा, पुन्हा त्याच वाटीत रवा ओतून मोठ्या भांड्यात काढून घ्यायचा आणि मग त्या वाटीमध्ये साखर मोजायची. तर पहा, दोन वाट्या रवा जर घेतला तर एक वाटी साखर घ्यायची. रवा घेताना बारीक घ्यायचा आहे आपल्याला. जर रवा बारीक नसेल तर थोडासा मिक्सरला ऑन ऑफ मोडवर फिरवून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. आता पहा, दोन वाट्या आपण रवा घेतला आहे, एक वाटी साखर घेतली आहे, अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे आपल्याला. बरोबर अर्धी वाटी तूप आपल्याला लागणार आहे. जर एक वाटी रवा घेतला असता तर अर्धी वाटी साखर आणि मग तूप त्याच्या अर्धं करावं लागलं असतं, प्रमाण थोडंसं चुकू शकतं, त्यामुळे मी इथे व्यवस्थित तुम्हाला सांगितलेले आहे. दोन वाटी रवा, एक वाटी साखर, अर्धी वाटी रूम टेम्परेचरवरचं तूप. तर चला आता आपण लगेच रेसिपीकडे वळूया. आपण नेहमी जो शिरा करतो ना त्यापेक्षा जास्त सोपी ही रेसिपी आहे. तर पहा, इथे सगळ्यात आधी यातलं थोडंसं तूप कढईमध्ये घालून घ्यायचं. एक चमचाभर तूप घालून घेतलं मी. त्यानंतरनं जो आपण बारीक रवा घेतला आहे ना तो यामध्ये घालून घ्यायचा. गॅस अगदी बारीक आहे, एकदम मंद आचेवरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, रवा भाजायला जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनटं लागतात.
तर इथे पहा, अशा पद्धतीने हे तूप मिक्स करत आपल्याला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा रंग बदलेपर्यंत भाजायचा नाही आहे, त्याला फक्त हलकासा बदामी रंग येईपर्यंत आणि त्याचा छान असा सुगंध दरवळेपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. बरं, एकच चमचा तुपामध्ये भाजायचा का? तर नाही, आपल्याला हे तूप लागणार आहे, पण ते कधी घालायचं का घालायचं ते सुद्धा सांगते. तर पहा, अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने हा रवा छान असा सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. इथे जवळपास दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि पहा रव्याचा रंगसुद्धा बदलला गेला आहे. किती छान रंग आला आहे ना. आता आपण यामध्ये जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ना त्यातनं अजून थोडं तूप घालून घेऊया. जवळपास एक चमचाभर तूप आपल्याला या वाटीमध्ये शिल्लक ठेवायचं आहे. तर पहा, इथे मी एवढं तूप घालून घेतलं आणि आता हे जे शिल्लक तूप आहे ना हे आपल्याला नंतर लागणार आहे. तर आता परत आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया आणि हे व्यवस्थित असं छान भाजून घेऊया. जर तुमच्याकडे साजूक तूप नसेल तर तुम्ही रूम टेम्परेचरवरचा डालडासुद्धा वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मग जास्त क्वांटिटीत करू नका, कारण डालड्याने काय होतं नंतर घशाला चिकटण्या चिकटतं वगैरे, मग मुलांनासुद्धा खायला नको वाटतं. शक्यतो साजूक तुपात करा, जर नसेलच तर तुम्ही डालड्यामध्ये सुद्धा हा लाडू करू शकता. तर पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व छान असं भाजून घेते. तूप छान एकजीव झालं पाहिजे आणि रंगसुद्धा आपल्या रव्याला खूप छान आलेला आहे. आता ते भाजतंय तोपर्यंत एकीकडे साखर वाटून घेऊया, पण सतत तिथे हलवत राहायचं आहे आणि गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. इथे पहा, साखर वाटताना एक काळजी घ्यायची की भांडं ओलं नको आहे, एकदम कोरडं हवं आहे मिक्सरचं भांडं. आता पहा, अशा पद्धतीने मी इथे याची पिठी साखर करून घेतली. पिठी साखर मोजून घ्यायची नाही आहे आपल्याला, आपल्याला साखरच मोजायची आहे. एक वाटी साखर. पिठी साखर जर तुम्ही मोजायला गेलात ना तर कदाचित त्याच्या दोन किंवा दीड वाट्या भरू शकतात, त्यामुळे साखरच मोजून घ्या म्हणजे तुमचं प्रमाण चुकणार नाही. आणि हे परफेक्ट गोड आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडी साखर वाढवली तरी चालेल किंवा जरा कमी गोड आवडत असेल तर थोडीशी कमी केली तरीसुद्धा चालणार आहे. इथे गॅस चालू आहे. आता मी यामध्ये पिठी साखर जी आपण करून घेतली होती ना ती घालून घेतली आणि अशा पद्धतीने हे सर्व छान असं मिक्स करून घेणार आहे. संपूर्ण रव्याला ही साखर छान कोट झाली पाहिजे पहा अशा पद्धतीने. आता सर्व हे मिक्स करून झालं ना की लगेच गॅस बंद करायचा. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि हा रवा आहे ना छान असा सेट करून घेते. पहा, गॅस बंद केल्यानंतर ना हा रवा अशा पद्धतीने आपल्याला कढईमध्येच एकसारखा असा दाबून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, रवा छान असा घट्टसर बसला जातो आणि त्याचा लाडू ओळायला सुद्धा सोपा जातो. त्यामुळे पहा अशा पद्धतीने याला जरा दाबून ठेवायचं आहे आपल्याला आणि जास्त नाही, फक्त एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवूया.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा दहा मिनटं मी हा रवा झाकून ठेवला होता. आता इथे घेतलेला आहे, आपण ह्याला मोकळा करून घेऊया थोडासा. पहा अशा पद्धतीने. आता तुम्हाला वाटत असेल हा रवा जरा जास्त मोकळा वाटतोय, मग ह्याचे लाडू बांधता येतील का? आपल्याकडे अजून तूप शिल्लक आहे आणि आपण हा पाकातला लाडू करत नाही आहोत, त्यामुळे हा कचकच लागणार. त्यासाठी काय करायचं ते सुद्धा सांगणार आहे. अगदी पेढ्यासारखा मस्त मऊ असा लाडू तयार करायचा आहे आपल्याला. त्यासाठी काही महत्त्वाच्या टीप आहेत म्हणून सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे काही महत्त्वाच्या गोष्टी मिस होत नाहीत आणि व्यवस्थित रेसिपी लक्षात येते. तर पहा प्रमाणबद्ध रेसिपी दाखवलेली आहे. सर्व साहित्य जर प्रमाणात घेतलं ना तर तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही. जसे माझे लाडू झालेत ना तसेच अगदी तुमचेसुद्धा होणार आहेत. जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ना ते आत्ता आपल्याला घालून घ्यायचे. नंतर वरतून तूप घातल्यामुळे ना लाडवाला छान चकाकी येते आणि एक मऊसूतपणा येतो. त्यामुळे पहा इथे मी वरतून तूप घालून हे सर्व मिक्स करून घेतलं. त्यानंतर ना थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे, आता तीसुद्धा छान अशी मिक्स करून घेते. सर्व हे छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा अशा पद्धतीने. आता जर तुम्ही याचे लाडू बांधायला गेलात ना तर याचे लाडू बांधता येणार नाही, कारण हे खूप असं दाणेदार आहे आणि ते खाताना दाताखाली कचकचसुद्धा करू शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा रवा घ्यायचा आहे आणि ऑन ऑफ मोडवर हा वाटून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अगदीच बारीक करू शकता, पण मी थोडासा असा रवाळ ठेवला आहे, म्हणजे मग लाडू खायला छान लागतो आणि टाळ्याला चिटकतसुद्धा नाही. तर पहा इथे मी ऑन ऑफ मोडवर अशा पद्धतीने हे वाटून घेतलेले आहे आणि वाटल्यानंतर ना तुम्ही जर बघत असाल खूप छान असं बघा त्याला टेक्स्चर आलेलं आहे. अगदी सहज लाडू बांधू शकता ना असं आपलं हे पीठ झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला आता अशाच पद्धतीने मी इथे सर्व हे वाटून घेते. इथे संपूर्ण मी रवा वाटून घेतलेला आहे पहा. आणि वाटून घेतल्यामुळे मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे ना त्याला छान असं टेक्स्चर येतं आणि रवासुद्धा सहज बांधता येतो. त्याचबरोबर रवा खायला, हा लाडू खायला रवा लाडू खूप छान लागतो. दाताखाली टचटच करणार नाही आणि पेढ्यासारखा अगदी मऊ होणार. त्यामुळे मिक्सरला थोडासा ऑन ऑफ मोडवर फिरवून घ्या. पहा अगदी सहज असा हा लाडू आपल्याला बांधता येतोय.
या पद्धतीने पहा, थोडं पीठ घ्यायचं असं हातामध्ये आणि मग अशा पद्धतीने हे बांधून घ्यायचे. तुम्हाला लहान मोठे जशा आकाराचे लाडू हवेत त्या पद्धतीने तुम्ही बांधू शकता. त्याचबरोबर यावरती जर तुम्हाला काजू, बदाम किंवा पिस्ता लावायचा असेल तर हा लाडू बांधल्यावरती लगेच लावून घ्यायचा. अशा पद्धतीने लाडू बांधून झाला की तुम्ही लगेच त्यावरती काजू, बदाम किंवा मनुका, पिस्ता जे काही आवडत असेल ते लावू शकता. तर अशाच पद्धतीने मी इथे संपूर्ण लाडू बांधून घेते. तर पहा, इथे मी तुम्हाला कमी क्वांटिटीमध्ये करून दाखवले कारण अजून दिवाळीला टाईम आहे म्हणून मग मी इथे कमी क्वांटिटीत केले. पण तुम्हाला जरी एक किलोचे करायचे असतील ना, एखाद्या भांड्याने मोजून घ्या, दोन वाटी किंवा दोन मोठी भांडी रवा, त्याच भांड्याने सेम साखर एक वाटी आणि तेच सेम अर्धी वाटी तूप घ्यायचे आपल्याला आणि थोडीशी वेलची पावडर लागणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त काहीही एक्स्ट्राचं साहित्य लागणार नाही आहे. आपले मस्त असे हे लाडू मग तयार होतात. पहा, अप्रतिम होतात, तोंडात टाकताच विरघळतील असे होतात. प्रमाणामध्ये गोड आहेत, तूप वगैरे सगळं व्यवस्थित पडलेलं आहे. पहा किती मस्त दिसतात ते ना. तुम्हालाही हे लाडू करायचेत की नाही मला कमेंट करून नक्कीच सांगा. या पद्धतीने तुम्ही यावर्षी लाडू करणार की नाही ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. पहा किती मस्त असा आपला हा लाडू तयार झाला आहे. अगदी सहज तुटतोय. दोन बोटाने एकाच हाताने तुम्ही हा लाडू सहज तोडू शकता, इतका मऊ लुसलुशीत होतो. पाहू शकता तुम्ही किती अप्रतिम दिसतात ते. तुम्हालाही आत्ताच करावं असं वाटत असेल ना, मग वाट कसली पाहताय, लगेच तयारीला लागा. फक्त अर्ध्या ते पाऊण तासात हे लाडू आपले तयार होतील. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.